कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी अखेर माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी शहर विकास आघाडीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला पारकर यांच्या समवेत शहर विकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केला दरम्यान आज उमेदवारी अर्ज दाखल करताना झालेली गर्दी लक्षात घेता कणकवलीवासियांनी वादळ अनुभवलं त्यामुळे गतवेळीच्या सत्ताधाऱ्यांचा प्रभाव निश्चित आहे तर शहर विकास आघाडी हा कणकवली पॅटर्न महाराष्ट्रभर पोहचेल असंही पारकर यांनी सांगितलं आहे खरं तर आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना ज्या पद्धतीनं या शहरवासियांचं एक वादळ या तहसीलदार कचेरीवर एक त्या ठिकाणी धडकलं आणि त्यामुळे जे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांचा पराभव जो आहे हा त्या ठिकाणी निश्चित आहे खरं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती आहे दिन आहे पहिलं त्या त्या सगळ्यांना अभिवादन मी त्या ठिकाणी करतो त्याचबरोबर हे कणकोली शहर एक महत्त्वाचं शहर आहे याला एक राजकीय सामाजिक सांस्कृतिक आध्यात्मिक असा त्या ठिकाणी वारसा लाभलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श त्याचबरोबर परमपूज्य बालचंद्र महाराजांची पुण्यनगर स्वयंभू भूमी आहे अप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे तर या शहराला एक पुन्हा एक त्या ठिकाणी लौकिक मिळावा एक स्वच्छ कणकवली एक सुंदर कणकवली एक शांत कणकवली एक कणकोलीचा सर्वांगीण विकास व्हावा असा एक प्रामाणिक प्रयत्न या नगरपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचेच आणि कार्यकर्त्यांचं आणि या शहरवासियांचं आणि सगळ्या पक्षांचं मी त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे नक्कीच दोन तारीखला भरघोस त्या ठिकाणी मतदान होईल आणि तीन तारीखला शहर विकास आघाडीचा सगळ्याचे सगळे सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मतधिक्यानं या मतदारसंघातनं या या ठिकाणी विजयी होतो या ठिकाणी कुठलाही पक्ष राजकीय पात्र आणि बाजूला ठेवून आम्ही सगळे एक शहर विकास आघाडी म्हणून एक सक्षम पर्याय हा त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना दिलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जनतेचा त्या ठिकाणी कौल आहे हा कौल आपल्याला त्या ठिकाणी तीन तारीखला त्या ठिकाणी दिसेल आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की ही सगळी आघाडी करत असताना त्या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचं काम सगळ्याच त्या ठिकाणी नेत्यांनी केलं आणि म्हणून या ठिकाणी महा संपूर्ण सगळी शहर विकास आघाडी या ठिकाणी शक्य झालेली आहे खरं तर याबाबतचे चर्चा निर्णय त्या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणूनच ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी हा निर्णय झालेला आहे खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अनेक आघाड्या सातत्यानं सगळ्या निवडणुकांना होत असतात त्यामुळे हे काही नवीन नाही कुठंतरी सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी त्या ठिकाणी होता नये सगळे त्या ठिकाणी एकसंगपणे या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे आणि म्हणून हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला खरं तर मी मगाशीच म्हणालो की कणकोली शहर हे एक महत्त्वाचं केंद्र आहे नुसतंच शहरवासीय जवळजवळ तेरा चौदा हजार लोकसंख्येचं हे शहर आहे पण त्याचबरोबर एक तालुक्याचं आणि या जिल्ह्याचं महत्त्वाचं केंद्र असल्यामुळे जवळजवळ लाखो लोक या शहरावर त्या ठिकाणी सातत्यानं आपलं जे काम असतं शैक्षणिक असेल तहसीलदार कार्यात असे सगळ्या स्तरावरचं हे त्या ठिकाणी या शहरातनं होत असतं आणि म्हणून या सगळ्यात जनतेला कसा त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून न्याय देता येईल विकासाचं व्हिजन घेऊनच त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत येणाऱ्या पाच वर्षामध्ये मूलभूत सुविधांबरोबर एखादं दृष्ट विज व्हिजन घेऊन त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत आणि नक्कीच जी पाच वर्षाची संधी आहे त्या संधीमध्ये लोकांना त्या ठिकाणी योग्य लोकांना आम्ही निवडून दिलं अशा प्रकारचा निर्णय आपण केला ह्या एक आनंद त्या पाच वर्षामध्ये लोकांना त्या ठिकाणी मिळेल अनेक इच्छुक उमेदवार होते त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रत्येक नेत्यांना विश्वासात घेऊन सतराही उमेदवार त्या ठिकाणी ठरवलेले आहेत आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार तर त्या ठिकाणी सगळ्याच पक्षांनी एकमत करून त्या ठिकाणी ठरवलेला आहे आणि त्यामुळे सतराच्या सतरा नग नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी मोठ्या मतधिक्यानं जनतेच्या आशीर्वादावर प्रेमावर विश्वासावर त्या ठिकाणी मी निवडून येईल आम्ही तशा पद्धतीनं मागणी निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणूक विभागाकडे त्या ठिकाणी केलेली आहे जो निर्णय त्या ठिकाणी देतील कुठलंही चिन्ह आणि कुठलंही त्या ठिकाणी आम्ही नक्की ते घेऊन लढू आणि परत एकदा मी आपल्याला सांगतो जनतेचा जो विश्वास आहे या विश्वासावर त्या ठिकाणी या सगळं पॅनल कुठलंही चिन्ह कुठलं त्या ठिकाणी नाही संदेश पारकर आणि त्याच्या प्रभागातले उमेदवार हे सगळ्यांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि मग त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक जिंकली जाईल नाही हा एक कणकोली पॅटर्न आहे जो महाराष्ट्रावर जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा भय आणि भ्रष्टाचाराचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधात अशा पद्धतीनं लढलं जाईल आणि म्हणून आम्ही ही जी निवडणूक आहे ही नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढतोय गेल्या आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीनं कारभार झाला या कारभाराला जनता या शहरातली कंटाळलेली आहे जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला नाही आणि या शहरामध्ये फक्त दहशत भय आणि भ्रष्टाचार ह्याच गोष्टी झालेल्या आहेत आणि म्हणून हा सगळा बदल करायचा आहे परिवर्तन करायचा आहे आणि म्हणून याला जनता त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे कोणता विकास नेमका कोणाचा विकास हाच प्रश्न कणकोलीकर विचारतायत या, विचारता या सत्ताधाऱ्यांचा प्रश्न जो कणकोलीकर विचारतायत कोणाचा नेमका विकास झाला कोणता विकास झाला मतदार तर स्वतः दुर्बीण घेऊन शोधायला निघालेले आहेत चारशे कोटी रुपये दरवर्षी पन्नास कोटी रुपये येतात निधी नगरपालिकेसाठी गेल्या आठ वर्षामध्ये चारशे कोटी रुपये निधी आला चारशे कोटी रुपये गेले कुठे हा शोधण्याचा प्रयत्न कणकुलीकर जनता त्या ठिकाणी करते आणि याचं उत्तर तीन तारीखला मतपेटीतना जनता त्या ठिकाणी या सत्ताधाऱ्याला देते तुमच्या जे काही मनात आहे ते काही होणार नाही या ठिकाणी या अजून वेळ आहे मागे घेण्याची तारीख आहे हे सगळं होणार आहे तुम्ही तुमच्या जे मनात आहे ते काही होणार नाही आमच्या आघाडीला कुठेही त्या ठिकाणी बिघाडी येणार नाही आम्ही सगळे सांगिकपणे त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाणार आणि हे यश जे आहे हे नक्की त्या तुन्� ठिकाणी मिळवणार आहोत